इकडे thank you हा मित्रा थांबल्याबद्दल. कुठं जाशील तिथपर्यंत सोड.
आसपासचं दूध इथं येतं, इथं चिलिंग होतं आणि इथून चिलिंग होऊन मग सोनाई डेअरीवर जातं इंदापूरला.
आपण आता माऊलीच्या पालखीजवळ पोहोचलो आहे.
महान मिळे मोक्ष तुझिया नामे देसी ऐसे दान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
छान छान दिसतोय चांगला.
नाम तुझे घेता देवा होई समाधान.
आमच्या पप्पानी गणपती आणलाय.
तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. Good morning, Ramakrishna Hari. तर आजचा हा आपला दुसरा दिवस आहे. आपण काल माळशिरसला या मंदिरामध्ये थांबलेलो, इथे झोपलो आणि आज सकाळी मस्त की फ्रेश वगैरे झालेलो आहे, आंघोळ वगैरे केली. आता देवाचं दर्शन वगैरे करू आणि आपल्या पालखीच्या इथे जाऊ. पालखी आता सकाळी सकाळी निघाली असेल बहुतेक. आता पालखी, बाबा आज पालखी कुठे असेल? हे आपले बाबा होते, रात्री पण आपल्या बरोबर होते झोपायला पण. बघू शकता आपण मूर्ती किती मोठी अशी मूर्ती आहे. जय बजरंगबली, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर आता दर्शन वगैरे झालेलं आहे, तर आता आपण निघूया. बॅग पॅक केलेली आहे, तर इथून निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. पाऊस सकाळी, रात्री पाऊस पडत होता, सकाळी पण पाऊस पडत होता, आता जरा थांबलाय तर बरं आता निघूया, नाही तर बरं पाऊस असला तर पूर्ण वाट लागून जाते. कालची रात्र इथे घालवली, जरा लेट झालं निघायला, कारण का आपला व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा होता आणि यूट्यूबवरती टाकायचा होता. तर आपला व्हिडिओ आलाय, नक्की जाऊन चेक करा. म्हणजे आता हा व्हिडिओ तर उद्या वगैरे नाही तर परवा वगैरे येईल, पण त्याच्या आधी आपला पहिल्यावाला इथपर्यंत आपण कसा पोहोचलो तो व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. तो नक्की एकदा जाऊन बघा आणि कमेंट करा कसा वाटला आणि शेअर देखील करा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर आता आपण इथून पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे. आता इथून बघूया आपल्या कुठे आता आपल्याला गाडी वगैरे भेटते का. खूप मस्त इथे राहायची सोय आपली चांगली झाली, मस्त की सकाळी आंघोळ वगैरे देखील व्यवस्थित झाले. आणि आता निघूया आपण आपल्या पालखीच्या दिशेने. आता पालखीच्या इथे जाऊया. तर आता बघूया आपली गाडी बघायची सुरुवात करूया. दादा कुठपर्यंत?
लिफ्ट लिफ्ट देता का कोणी लिफ्ट? तर मित्रांनो आपल्याला पहिली लिफ्ट भेटलेली आहे आजच्या दिवसाची. तर काका भेटले आपल्याला. काका काय नाव आपलं? ठीक आहे ठीक आहे चालेल, मला कुठेही सोडलं तर चालेल. नंतर देखील भेटलेली आहे साहेबांकडून. साहेब कुठपर्यंत जाणार?
लय झालंय बाबा, 1 किलोमीटर.
1 किलोमीटर. ठीक आहे, 1-1 किलोमीटर करून जाऊ आपण पालखीपर्यंत. काय साहेब आपलं नाव?
युवराज महादेव शेठ.
युवराज साहेब आहेत. 1 किलोमीटर घेऊन जाते तर लिफ्ट दिली. आता हा आहे मेन हायवे, इकडे आहे मुंबई आणि या साईडला आहे पंढरपूर. तर आपल्याला पंढरपूरच्या दिशेने जायचं आहे. तर पालखी पण जास्त लांब नसेल, जास्तीत जास्त एक 25 किलोमीटर वगैरे असेल. तर 25 किलोमीटर वगैरे आपल्याला जायचं आहे. आता हायवेला म्हणजे आपल्याला गाड्या आरामात भेटेल. आणि मौसम बघू शकता एकदम जबरदस्त झालं आहे. काल रात्री पाऊस पडला आहे आणि आता पूर्ण असं क्लिअर वातावरण झालं एकदम. या साईडला पूर्ण आपल्याला दिसतात ना हे ऊसाचे शेत आहेत, एकदम क्लिअर वातावरण आहे, जबरदस्त वाटतंय. तर चला बघूया आपण चालत चालत जाऊया पुढे, कोण काय खायला बियायला देते का बघूया. फिरत फिरत आलो जरा पुढे चालत हायवेला आलो तर आपला दादा भेटला, श्रीनाथ वडापाव. दादा नाव काय तुझं? आकाश. आकाश दादाने भेटला तर त्याने जरा आपल्याला चाय वगैरे दिला. चाय वगैरे पिता का विचारला, तो बोला देशील तर प्यायला काय हरकत आहे, पिऊया आपण चाय. तर चाय वगैरे पिऊया आणि नंतर मग लिफ्ट मागूया. निलेश दादा वगैरे आपण फोन केलेला, ते 25 किलोमीटर वगैरे पुढे आहेत. मग नंतर जरा वेळाने त्यांना जाऊन भेटूया. आपल्या लिफ्ट घेऊन मला वाटतं जवळजवळ 1-1.5 तास तरी जाईल त्यांच्यापर्यंत पोहोचायला. बघूया किती टाइम होतोय. खूप खूप धन्यवाद बाबा <laughs> चाय पाजल्याबद्दल. आणि मस्त आपल्याला वडापाव वगैरे खाला, वडापाव नाही सॉरी चाय पाजला. तर दादाने आपल्याला मस्त चाय वगैरे पाजला. एक वडापाव दिला असता तर बरं झाला असता. भूक पण लागलेले, राहू दे असू दे, आपण पुढे बघूया. तर आता गाडी बघूया, गाडी भेटली तर आपल्याला जाता तरी येईल. तर भाऊ आपला थांबलाय एकदम तिकडे. Thank you हा मित्रा थांबल्याबद्दल. कुठं जाशील तिथपर्यंत सोड. तर मित्र आपला थांबला, आपल्याला बघून बरं झालं. मला जायचंय वारीच्या इथे पालखीजवळ. तुम्ही किती किलोमीटर झालं तरी?
नाही, मी दुधाला.
अच्छा तुझ्यासाठी तरी पण 2-3 किलोमीटर बस, तेवढे 2-3 किलोमीटर गेले तरी खूप झालं आपल्याला. हळूहळू पोहोचू आपण आरामात. दूध आहे का गाडीवर? दुधाची गाडी, दुधाची. दिले दिले, धन्यवाद दादा. तुझं नाव काय? हा प्रकाश. तर प्रकाश दादाने आपल्याला इथपर्यंत दिले. चल बाय, thank you. तर आता इथून आपण पुढे जाऊया. तिथून अरे सांगितलं की तिथे एक गाडी खाली होते, त्या गाडीमध्ये जा, ती म्हणजे बऱ्यापैकी पुढे जाईल. तर बघूया केशी अण्णा कुठे आहे. केशी अण्णाला शोधूया आपण इथे. हा तेच बोलले तो तेच बोलतो ती जाणार आहे पुढेपर्यंत. किती? अच्छा ठीक आहे, 5-6 किलोमीटर जाऊ. इथे काय दूध सगळ्यांचं हे करतात का? अच्छा, इथे सगळं दूध वगैरे खाली करतात इथे. आता आपली गाडी झाली रेडी, तर या गाडीतून आपल्याला दादा कुठपर्यंत सोडाल? कुठपर्यंत सोडाल? 10 किलोमीटर खूप झालं आम्हाला, माझ्यासाठी. 10 किलोमीटर सोडतील आपल्याला. तर 10 किलोमीटरपर्यंत जाऊया आपण त्यांच्याबरोबर. आता दुधाच्या गाडीतून आलो, तिथेच आपल्याला हे दादा भेटले. तर दादा नाव काय आपलं?
तानाजी पिसे.
तानाजी पिसे साहेब आहेत आपल्याबरोबर. तर ते आपल्याला आता 10 किलोमीटर आपल्याला सोडणार आहेत. म्हणजे खूप लॉंग डिस्टन्स आहे तरी इथले इथे 10 किलोमीटर. खूप खूप धन्यवाद दादा आम्हाला घेतल्याबद्दल. तर आता 10 किलोमीटरचा प्रवास करूया तानाजी साहेबांबरोबर आणि जाऊया आपल्या पालखीच्या जवळ. इथे का दूध सप्लाय सगळ्या इकडचे दूध इथे येतं का?
हा, हे सोनायचा डॉक आहे, ह्यो.
आणि नंतर मग इथून
सोनायचा बल्कुलर. त्यांना आसपासचं दूध इथं येतं, इथं चिलिंग होतं आणि इथून चिलिंग होऊन मग सोनाई डेअरीवर जातं इंदापूरला.
हां इंदापूरला जातो गाडी. बाकीच्यांना पण बरं आहे, म्हणजे सगळ्यांचं एक कलेक्शन होतं, मला टेन्शन नाही.
हो, कलेक्शन इथं होतं. आम्ही शेतकऱ्यांचं कलेक्शन आम्ही करतो आणि तिथून नंतर ना एकट्ठा करून आपल्या गाडीद्वारे बल्कुलरला आणून देतो.
हां बरं आहे.
हो, चहा 6 केंडाचा चहा आणि राईस 90 किलोचा राईस होतो. आणि कुणाला पैसे मागायचे नाही तर काय नाही काय.
तुमच्या इथेच होतं आपल्या
हो, आपल्या पिशेवाडी पाटील आहे. स्टॉलच असा लावतो तुम्ही पण या चहा पिऊन जावा. सकाळी 6 वाजल्यापासून 1 वाजता चहा चालू होता. हा.
पर्यंत लिफ्ट दिली. धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. तर चला आता आपण दुसरी बघूया. दादानी इथपर्यंत लिफ्ट दिली. पिसेवाडी, पिसेवाडी म्हणून एक गाव आहे, पर्यंत आलो आपण आता. तर इथून थोडंच पुढे हे आहे वेळापूर. आता बघूया दुसरी एखादी गाडी वगैरे आणि पुढे जाऊया. बघूया, इथं सगळे बॅनर वगैरे लागले आहेत माऊलींचे. बाई पुढपर्यंत येऊ काय? थांबलेली आहे आपल्याला गाडी. धन्यवाद दादा थांबल्याबद्दल. अच्छा अच्छा, वेळापुरात म्हणजे वेळापूरपर्यंत झालं ना? ठीक आहे. तर या साईडला पण आपल्याला वारकरी दिसत आहेत, म्हणजे अजून देखील चालू आहेत आता वाटे राहिलेले काही वारकरी आहेत.
वारकरी आहेत हो. आता हे वारकरी पाठी म्हणजे म्हणजे मागच्या जे दिंड्या होतात ना, ते असं पुढं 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 चालत राहणार.
हा बरोबर.
कारण कसं आहे सगळ्यांच्या
हे तोंडले बोंडले किती लांब आहे?
नाही नाही का, एक 5-6 किलोमीटर आहे.
अच्छा, 5-6 किलोमीटर आहे का?
तुम्हाला अगदी कुठलीही गाडी तुम्हाला टू व्हीलरवाला हात तुम्हाला इथून
दादाने आपल्याला इथपर्यंत सोडलं, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. दादाने नंबर दिलाय, पुढच्या वर्षी बोलतो या, मी तुमची सोय करीन बोलतो राहायची वगैरे. खूप खूप धन्यवाद, सगळी सोय करू आपण. खूप खूप धन्यवाद दादा. चला मी निघतो पुढे, त्यांचं तिकडे त्या साईडला काम आहे. तर मी आता आपण निघूया पुढे पालखीच्या इकडे. पालखी या साईडला गेले, या साईडून देखील रस्ता आहे, पण आपल्याला जायचं आहे या साईडून. तर जाऊया आता पालखीकडे. म्हणजे आपण जवळ आलो आता, एकदम पालखीच्या जवळ आलो आहे. इकडे गाड्या देखील सोडल्या जात नाहीत वाटतं, बघूया, बाईक वगैरे जाऊन देत नाही. मित्रांनो बघूया या साईडला पाठीमागे सर्व गाड्या वगैरे थांबवलेल्या आहेत आणि आपण आता इथून जाऊया चालत चालत पुढे, बघूया कितपत जाता येतं आपल्याला. पण माऊलींनी आपल्याला डबल सीट असून सुद्धा आपल्याला टेबल सीट घेतलं. काय माऊली, नाव काय तुमचं?
सागर इंगोले.
सागर इंगोले. आणि काय ताई तुझं नाव? दिशा. आणि सागर आहे. खूप खूप धन्यवाद मला थांबवल्याबद्दल गाडी. तर यांच्याबरोबर बघूया आता पुढेपर्यंत थोडासा प्रवास करूया. पालखी आता किती लांब गेली असेल तरी अजून?
पालखी इथून आता 6 किलोमीटर आहे.
आता 6 किलोमीटर आहे, अजून आपल्याला 6 किलोमीटर जायचं आहे. ओके दादा, तिथपर्यंत सोडतो, तिथपर्यंत आम्हाला सोड, पुढे बघू आपण. खूप धन्यवाद. चला इथपर्यंत आलो आपण. तर आता पुढची सवारी बघूया आपल्याला जाणारी. बघूया आता आपल्याला टॉयलेटची देखील सुविधा इथं चांगली केलेली आहे. काल इथे पालखीचा विसावा होता, त्याच्यामुळे टॉयलेट वगैरेची सर्व सुविधा इथे केलेली आहे, जेणेकरून पब्लिकने घाण वगैरे नाही करावी. ते मंदिर दिसतं, बघू शकता, मस्त असं तळा आहे आणि मंदिर आहे, फुल एकदम पुरातन मंदिर आहे, ऐतिहासिक वास्तू एकदम आहे, खूप सुंदर आहे. कुठे पण सोडा, कुठपर्यंत पण चालेल. धन्यवाद थांबल्याबद्दल.
तुम्हाला पंढरपूर पर्यंत येत असलं तर
नाही नाही नाही, तेवढं नका मला परत. कुठे तुम्ही जिथपर्यंत जाल तिथपर्यंत सोडा तरी चालेल.
नाही, आता मी पंढरपूरला चाललोय.
पंढरपूरला चालेल, भारीच आहे. मला पालखीपर्यंत सोडा फक्त. तर आपल्याला मस्त भेटले. दादा नाव काय आपलं? राज. राज दादा भेटले ना, डायरेक्ट चालत पंढरपूरला घेऊन जाऊ का पंढरपूरला सोडतो? सकाळचं उभं रिंगण असतं, पण आता झालं असेल रिंगण पूर्ण संपलं. आता पालखी देखील पुढे गेलेली आहे, दिसते बघा पुढे.
नाही, थांबली अजून. हाय हाय.
अच्छा, इथे आपल्याला पालखी दिसते समोर, म्हणजे आपल्याला दर्शन वगैरे करायला भेटेल पालखीच्या इथे.
तुम्हाला सांगू का, पालखी पालखी तो तिथं आत आहे.
बघूया आता किती पब्लिक आहे. आतमध्ये पालखी आहे.
तो का मंडप आहे का, त्या तिथं पालखी आहे.
हा अच्छा, तिथे पालखी आहे. बघूया आपण आता माऊलीच्या पालखीजवळ पोचलो आहे. बंधू भेट माऊली.
साईडला पालखी आहे आणि मेन पालखी जी आहे आपले बघू शकता तिथे आहे. आणि टाळांचा नाद होतोय, गजर होतोय, आपल्याला इथपर्यंत आवाज येतोय टाळाचा, नादांचा, गजराचा. आता तिथे जाऊन बघूया आपण. आपल्याला पालखीपर्यंत दादानी पोहोचवलं, खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. ते तर पंढरपूरपर्यंत चाललेले आहेत, पण आपण जरा आता पालखीच्या बरोबर जाऊ आणि नंतर पुढे जाऊ. तर जरा पाठीमागे गजर होतोय, तो देखील बघण्यासाठी जाऊया. चल दादा, thank you very much. तुम्ही तर आता बघूया आपण तिथे जाऊन. खूप सारी पब्लिक आहे. अरे यार, आपण आलो आणि नेमका गजर संपलेला आहे, सर्व काही कार्यक्रम आटपलेला आहे. बघूया आता या साईडला आहे माऊलीची पालखी.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला.
माऊलींची पालखी आता रथामध्ये जाईल. बघूया हे झेंडेकरी आणि ही पालखी इथे.
कणात घरांगणात तू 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 माझ्या गाण्यात तू गाराण्यात तू हे हे भावनात तू मारा जियरा लाग्यो रे जी, सारा सावरा लाग्यो जी, नजरा अंबर नू जाव विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी.
ही जी घेतात ना माती, पालखीची माती, पालखीच्या खालची आपल्या शेतामध्ये नेऊन टाकण्यासाठी ही माती उचलताय तिथे. इथे माऊलीची पालखी होते विश्राम. बघू शकता आपल्या आजीबाई वगैरे कशा दर्शन घेत आहेत. या साईडला पण बघू शकता भजन वगैरे चालू आहे.
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा तुकाराम. पूर्ण अशा दिंड्या वगैरे आता निघायला सुरुवात झालेली आहे. पुढे सगळ्या दिंड्या निघतायत. आता पालखी देखील निघेल, रथ आता पुढे जायला निघेल, बंधुपेठ माऊली रथ आता हा आहे, तो पण आता निघेल पुढे. तर मित्रांनो बघितलं, फुल एकदम भारीच वाटतं इथं आल्यावरती. आपण बघत होता सर्व वारकरी वगैरे पूर्ण खेळून आनंदात भजन वगैरे करतायत, प्लस खेळतायत, फुगडी वगैरे खेळतात. खूप एक आगळी वेगळी मजा आहे, खूप मस्त वाटतं एकदम बघायला. आता सगळे हे दिंड्या आहेत त्या सगळ्या पुढे चाललेल्या आहेत. तर आता आपण देखील जाऊया पुढे आणि बघूया आपली मंडळी देखील कुठे भेटतात.
अंगारंगान सांदली ग देही विठाई नांदली, गाठ भंगा बांधली ग देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. जिथे जाईन मी सोबतीला तू, संगतीचा योग दिला, भक्तीची बोलून भाषा जगण्याचा लोभ दिला. घनात उन्हात पाऊस पाण्यात वाऱ्यानी वाऱ्यात तू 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 ध्यानात मनात कणा कणात घरांगणात तू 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 माझ्या गाण्यात तू गाराण्यात तू हे हे भावनात तू. महाराजियरा लाग्यो रे जी, सारा सावरा लाग्यो जी, नजरा अंबर नू जावे तेरे, तारे बिच तू ही दिसे जी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला.
तर तिथे आता आपण तिथं आता आपण बघितलं गवळण वगैरे चालू होते, तर <laughs> जरा टाईम तिथे थांबलो. आता परत पुढे चालतोय, बघूया आता कुठे आहेत आपली मंडळी. फोन पण लागत नाही आता, कारण का इथे रेंज देखील नाही आहे. तिरंगा हॉटेल आपल्याला काही भेटत नाही आहे. आणि या साईडला बघू शकता पूर्ण आपल्या दिंडीचा पूर्ण भाकऱ्या वगैरे तयार केल्या जातात. सगळ्या आपल्या मावश्या आज्या आहेत, बघू शकता कशा प्रकारे भाकरे वगैरे तयार करतात. आणि या आजी आपल्या सर्वांना एंटरटेन करतात अभंग वगैरे बोलून, मस्त एकदम अभंग वगैरे बोलतात, खूप भारी एकदम.
आणि गणपती आणलाय आमच्या पप्पानी, गणपती आणलाय. शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकटुक बघतोय, छान छान दिसतोय चांगला. आमच्या पप्पानी गणपती आणलाय, आमच्या पप्पानी गणपती आणलाय. शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकटुक बघतोय, छान छान दिसतोय चांगला. आमच्या पप्पानी गणपती आणलाय.
तर बघूया आपण एक भाकरी घेऊया मावशीकडून, भाकरी खाऊया आणि नंतर पुढे जाऊया. बोला कुठे?
येडावर या, माझी लाट पडते. आंबाबाई, आंबाबाई तुळजापूरची आई येडाई डोंगरातली.
अच्छा, आंबाबाईला, तुळजापूरला. हो, यायचं आम्हाला तुळजापूरला पण.
या येडावर हाय तुळजापूर येडायला या.
हो, या रविवारी या. तर मित्रांनो आता मस्त की आपण आता भाकरी वगैरे खाऊ, पिठला भाकरी आणि एक नंबर मस्त अशी चुलीवरची भाकरी आहे, जाम भारी टेस्टी आहे, जबरदस्त आहे. मावशीने गरम गरम एकदम बनवलेले आहेत आणि गरम गरम आपल्याला दिलं खायला. तर या माऊलीने आपल्याला मस्त अशी भाकरी खायला घातली, राईस खायला घातला. तर खूप खूप धन्यवाद माऊल्यांनो, <laughs> तुमच्यामुळे मी जेवलो आणि खूप खूप बरं वाटलं आणि खूप मस्त टेस्ट आहे पिठला भाकरी, खूप भारी लागला खायला, खूप आवडला, मस्त वाटला एकदम. तर चला भेटू आपण नंतर परत. आता नंतर इथे आज वस्ती आज इकडेच आहे का? हो, पुढच्या वर्षी भेटू. आजची वस्ती इथेच आणि मग उद्याची वाकरी. चला येतो मग, चला बाय बाय.
बरं, या या या, बरं या या, नंतर पुन्हा येडायला या.
हा हो हो नक्की येऊ आम्ही.
मी तिथं काय करते, होय, मी तिथं काय करते, चंदन पाळा इकिते 10ला पेढी 30 वर्ष होत आले.
चला पाया पडतो इथूनच. काय कसला चंदन पाळा? अच्छा, इथं जरासं विश्रांती करूया आपण पण. तर जागा बघायला लागेल आपल्याला बसायला. सगळेजण आराम करता इथे. आता आपण पण जरासा आराम करूया, कारण का दमलो आपण चालून चालून.
तर माऊली फुल दमलो, कारण का खूप चाललो चाललो आणि इथपर्यंत आलो. तसं त्या पाठीवर सगळे झोपलेले आहेत, पाठी झोपले आहेत, प्लस या साईडला पण झोपलेले आहेत सगळे. तर मी विचार केला आपण पण जरा चादर टाकू आणि झोपूया, जरा पडूया तरी. फुल कंटाळा आला, चालून चालून वैतागलो. तर जरा आराम करूया. एक तर आपली बॅग वजन आहे खूप, त्या बॅगेच्या वजनामुळे दमलो करतो चालून चालून. तर मस्त एक लिंबाचं झाड आहे, त्या झाडाखाली आता मस्त की झोपूया. इकडे पण सगळी पब्लिक झोपलेली आहे आणि आपल्या पाठी पण सगळे पब्लिक झोपलेली दिसते आणि आपण पण झोपूया. हा, राम कृष्ण हरी. तर मित्रांनो आता आराम विराम करून आपण निघालेलो आहे पुन्हा आपल्या ठिकाणावरती जाण्यासाठी, जिथे आपला आज तंबू वगैरे सगळं लावतील त्या ठिकाणी आता जायचं आपल्याला. बघू शकता आता सगळ्या पालख्या वगैरे येणं पुन्हा चालू झालेलं आहे. सगळं काय आराम करून आता परत आपल्या ठिकाणावरती पोहोचतील. तर किती साऱ्या गाड्या लागलेल्या आहेत, खूप साऱ्या. आणि वरती आभाळ पण पूर्ण आलेलं आहे, पूर्ण ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे. कधीही पाऊस येऊ शकतो आणि मस्त अशी हवा सुटलेली आहे चांगली, खूप भारी. पाऊस आलाय आणि पाऊस आल्यानंतरचा वारीचा सीन बघू शकताय. पूर्ण सर्व आपले काय जे काय आहे प्लास्टिक, ज्याला खोल बोलतात, ते सगळ्यांनी घेतलेलं आहे. आणि कशा प्रकारे सर्व उभे आहेत बघू शकताय. सगळे जो तो आपापल्या ठिकाणी थांबलेला आहे, जेणेकरून पावसात भिजू नये म्हणून. बघू शकताय फुल जोराचा पाऊस आलाय. पूर्ण रस्ता जो काय मोकळा झाला, सगळेजण बसलेत, पूर्ण रस्ता मोकळा झाला. आता सगळेजण एका ठिकाणी शांत उभे राहिले, पाऊस जायची वाट बघतायत आणि पुन्हा चालायला. हो आता कशा प्रकारे बसले सगळे, पूर्ण सगळ्यांना गरम झालेला. पाऊस आला, सर्व काय थंड करून गेला, एकदम मस्त. कसा वाटला मावशी पाऊस आलेला तर? जरा थंड करून गेला सगळा गार. आपला फायनल स्टे आहे तिथे आपण पोहोचलेलो आहे. हे आहेत आपले तंबू पूर्ण, हे सगळे इथून आहेत, हे तर सगळे आपले तंबू आहेत. आणि हा एक घर आहे, तर इथेच आपण राहणार आहे. पाऊस नाही पडला तर बाहेर देखील झोपता येतं, नाही तर मग आपल्या तंबूमध्ये झोपावं लागेल. तर आता बघूया आपली मंडळी कधी येत आहेत, त्यांची वाट बघूया. मी आलो पुढे कारण का खूप दमलो बॅगेमुळे. तर इथून ड्रोन फ्लाय करू आपण जरा वेळात. पण तिथे वस्तीला राहणार आहे तिथे आता जरा चाय वगैरे घेऊया, ताईंच्या हातचा चाय पिऊया इथे. अहो राहू दे, खाली बसला असता त्यात काय.
नाही, बसा बसा.
एक खूप खूप धन्यवाद. मस्त एकदम चहा होता, भारी होता. Thank you. तर आता आपली पब्लिक यायची वाट बघूया आपण, कधी येत आहे ते. तर मित्रांनो फायनली आपले काही मंडळी आलेली आहेत, आपल्यापर्यंत पोहोचले आता इथे. मेन आपण जिथे आता स्टे करणार आहे तिथे. बाकी अर्धी मंडळी अजून येतात का चालत?
हो,
<laughs> तुम्ही एवढा घाईघाईमध्ये आले का डायरेक्ट?
मी त्यातल्या त्यात आणि सर्व स्लो चालणारा मीच आहे, तर ते म्हणाले चल तू पुढे जा. शेवटी फायनली पुढे मी आलो.
तर आता आपले हे टेंट आहेत, तर बघूया टेंट काय चॉईस करायचं आहे का आपल्याकडे जे असेल ते?
नाही नाही, आपला नंबर दिलेला असतो. आता जसं आमचा 7 नंबर आहे.
अच्छा, ओके. तर आपल्या नंबरप्रमाणे आपल्या
ॲक्च्युली या स्टॉपला आम्ही जे आहे ते इकडे पटांगणामध्ये असतो, मस्त ओपनमध्ये.
पण पाऊस आला तर वांदे होतील आता.
पाऊस आला त्यामुळे
आता पण असं ढग भरलेले आहेत, ढग सगळे असे भरलेले आहेत.
रिस्क नको आपण.
म्हणजे तो पूर्ण मस्त असा वातावरण जाम भारी आहे. तर बघू शकता आपली सगळी मंडळी आलेली आहेत आता. कसा वाटला, कसं वाटलं चालून चालून तुम्हाला?
एकदम मस्त झाला.
मस्त एकदम. पाय वगैरे दुखतात वगैरे थोडेफार?
हा, नवीन जॉईन झाला रवी रवी.
अच्छा, नवीन पहिल्यांदाच वारी. मग कशी वाटली वारी पहिल्यांदा चालताना, काय त्रास वगैरे झाला? <laughs> इकडे देखील आहे आपले दिलीप दा वगैरे पण आहे. हॅलो हॅलो दिलीप दा, कसं आहे? रामकृष्ण हरी. ही पण आपली मंडळी आहे सगळी, रामकृष्ण हरी. निलेश दादा पण आहे. निलेश दा कसं आहे? मस्त. कसा झाला प्रवास आतापर्यंतचा? तर आता हे आपले टेंट आहे, इथे टेंट आहे, हा एक आहे, तो एक आहे, तिकडे इकडे आहेत असे टेंट आहेत झोपायसाठी. तर आता सगळे साफसफाई वगैरे सगळं काय चालू आहे. नंतर अजून आपल्या होलकाट्या वगैरे अजून याय येतील, त्या टाकतील, त्याच्यानंतर सगळं काय व्यवस्थित होईल. बाकी सगळे आराम करतायत.
Mumbaikar माऊली, नवीन मेंबर, नवीन माऊली.
नवीन मेंबर हे पण नवीन जॉईन झाले का?
हा, नवीन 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 नवीन.
<laughs> कसा वाटला नवीन
काय विचारायचं ते विचार. मन प्रसन्न झाला वारीत येऊन.
वारीत येऊन? मस्त वाटला एकदम.
पहिल्यांदा असं वाटलं की चला काहीतरी वैकुंठाचं थोडंसं आमच्या पदरी पण आलं.
बरोबर आहे.
मन प्रसन्न आहे माऊली.
आता मस्त आमचे पाऊस येतोय, त्याच्यामुळे अर्धे जण आणि इथून सगळा बोजा विस्तार उचलला आणि तिकडे गेले, परत आले काही जण. आणि इथे खाऊची दुजेरी ओपन झाली आहे, याच्यामध्ये सगळं काय खाण्याचा आयटम आहे. तर क्लायमेट एकदम पावसाचं झालेलं आहे, कधी पण पाऊस येऊ शकतोय.
रंगान सांदली ग देही विठाई नांदली, आहा. गाठ भंगा बांधली ग देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा.
रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव.
आता आजचं आपलं रात्रीचा जेवण आहे, डाळ भात भाजी, पूर्ण दिंडी बघू शकताय बसली आता जेवायला सगळेजण. तर जेवूया वगैरे आणि आपल्या तंबूत झोपूया, कारण का इथे आपण खरं तर मगाशी झोपलेलो, पण पावसाचे लक्षणं आहेत त्याच्यामुळे इथे नाही झोपत आहे. तर आता जेवण करूया. पुंडलिक हरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. चला तर जेवूया. असंच आपण आता जेवल्यानंतर राऊंड मारायला आलेलो. बघूया त्या क्लिनिंग वगैरे कसे चालू आहे, कशा प्रकारे फुल साफसुथरता चालू आहे. टॉयलेट वगैरे सगळे एकदम क्लीन आहेत, नीट अँड क्लीन. तर अशा प्रकारे आता आजचा हा दिवस आपला.